पुण्यातून एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे पुण्यामध्ये तब्बल 28,66,000 रुपयांच्या बनावट नोटा ज्या आहेत त्या पुणे पोलिसांकडनं जप्त करण्यात आलेल्या आहे. खरं तर एका बँकेमध्ये 200 रुपयांच्या बनावट नोटा जमा करण्यात आल्या होत्या आणि त्यानंतर बँकेने जे आहे ते थेट पुणे पोलिसांकडे या संदर्भातली कंप्लेंट केली आणि त्यानंतर पुणे पोलिसांचं पथक जे आहे ते या सगळ्या प्रकरणामध्ये शोधाशोध केलं आणि त्यानंतर या सगळ्यांमध्ये 5 आरोपींना आता ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्यातले 2 महिलांचा देखील सहभाग आहे. एकंदरीतच ही नेमकी कारवाई कशा पद्धतीने झाली, या सगळ्यामध्ये या बनावट नोटांच्या या रॅकेटमध्ये काही मोठा हात असू शकतो का, असे देखील प्रश्न आता उपस्थित केले जाऊ लागलेत. नेमकी ही कारवाई, मोठी कारवाई पुणे पोलिसांनी कशा पद्धतीने केली, आपण जाणून घेऊया. संदीप सिलगिल जे उपायुक्त आहेत शिवाजीनगर या भागाचे, त्यांच्याकडनंच आपण या सगळ्या गोष्टी जाणून घेऊया.
शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 17/4/2025 रोजी एक तक्रार दाखल करण्यात आलेली होती. यामध्ये कोटक महिंद्रा बँकने तक्रार दिली की त्याच्याकडे 55 नोट जे आहे 200 रुपये असा डिनॉमिनेशनची करन्सी बनावट नोट प्राप्त झालेली आहे. पुढच्या दिवशी त्यामध्ये 3 लोकांना अटक करण्यात आला होता. त्याच्याकडून जे काही करन्सी आहे ते जप्त करण्यात आली होती. जवळपास 1 लाख रुपये बनावट नोटाची 200 रुपयाची होती. आणि त्यातून पुढे लिंक ज्यावेळी आम्ही शोधले, पुढील लिंकामध्ये हा सप्लायर कोण होते, एका सप्लायर जे त्याचा होता त्याचा नाम तो कोलेन म्हणून एक सुडोनम सांगत होते, परंतु शेवटला तो एक नरेश भीमप्पा शेट्टी नावाचा माणूस लोहगाव पुणे या ठिकाणचा राहणारा मला सापडला. त्याच्याकडून प्रिंटिंग मशीन पण आम्हाला मिळाली आहे, त्यामध्ये टाकणारे केमिकल पण मिळाले आहे. त्याच्याकडे तो त्यावेळी त्याच्याकडून रेडी बनावट नोट 200-200 रुपयाचे जे आहे ते 4 लाखचे मिळाले, ओरिजिनल करन्सी 2 लाखची मिळाली. त्याशिवाय 22,32,000 रुपयामध्ये नोट अर्धवट जे 500चे नोट आहे ते तयार होते ते पण आम्हाला मिळाले आहे. त्यामध्ये ते गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेले आहे. हा चौघाला अटक करण्यात आला होता. ह्याच्या पुढे एक जोडीदार होता सप्लायरचा, तो विश्रांतवाडीचा राहणार आहे पुण्याचा आणि गुगल जेडी प्रभू गुगल जेडी नावाचा, तो पण सुद्धा हा सप्लायमध्ये काम करत आहे. ह्याची पुढील सप्लायर लिंक कुठे आहे आणि ते पेपर वगैरे कुठून काय आणत होते त्याचा पुढचा तपास चालू आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.